धानाईसाच्या वाडा या स्थानाची लीळा. धानाईसाच्या आवारात श्री चक्रधर स्वामींची रत्नपूजा. लीळा. एक अंक क्रमांक चाळीस. भांडारेकार देवाच्या सन्निधानी असताना अळसपूरला अंताचे अचलपूर आले. तेथे सर्पिणी नदीच्या काठांवर भैरवीचे देऊळ, तेथे देवाचा मुक्काम झाला. लीळा. एक अंक क्रमांक एक्केचाळीस. भांडारेकारांना देवाचे दर्शन झाल्याबरोबर तसेच देवाचे सोबत आपल्या सर्वस्वाचा मळवत त्याग करून निघाले. देवाचे ठिकाणी मला कोणत्याही प्रकारे भजन पूजनाची क्रिया घडलीच नाही, त्याबाबत दुःख करीत होते. ते ओळखून स्वामींनी भांडारेकाराला आळसपूर येथील निर्वाणेश्वराच्या देवळांत पाठविले. पांचोळीची स्त्री धानुबाई ती पांचोळीचा राजा त्याची राणी निर्वाणेश्वराची पूजा करण्यासाठी आली होती. भांडारेकाराचे सन्निधान सामर्थ्याचे भक्त तेज पाहून आपल्या घरी घेऊन गेली. आसन रचून पूजा करण्यासाठी प्रार्थना केली. त्यावेळी भांडारेकारांनी तिला म्हटले, पूजा आमच्या देवाची करा. धानुबाईने म्हटले, आम्ही तुम्हालाच देव समजत होतो. भांडारेकार म्हणाले, आम्ही देवाचे भक्त, आमचे देव भैरवाचे देवळी आहेत. मग तिने भांडारेकारासोबत जाऊन वाजंत्री लावून पालखीत बसवून आपल्या आवारात घेऊन आली. श्री चक्रधर भगवंताचे सौंदर्य लावण्य पाहून विस्मित झाली. पूर्वीपेक्षा उंच आसन रचून रत्नखचित सुवर्णाच्या अलंकारांनी पूजा केली. स्थानपोधी एक अंक अळसपुरी दुर्गाच्या आग्नेय कोणी धानुबाईचा आभारी रत्नपूजा.
दंडवत हो,
ते हे रत्नपूजेचे स्थान होय.
दंडवत हो.
दंडवत प्रणाम.